आपल्या आदर्श शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, या प्रांगणात उपस्थित असलेले सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन यासाठी करू इच्छितो की आपली जी शिस्त आहे, आपण जे इथं वातावरण दाखवलं ते बघून फार छान वाटलं. सकाळच्या थंडीत इतक्या शिस्तबद्ध पद्धतीने आतापर्यंत आपण जेही कार्यक्रम केले ते बघून स्वतःच्या शालेय दिवसाची आठवण आली. मी ही गोष्ट समजू शकतो, तुम्ही खाली बसून आहात. कार्यक्रमाची जशी जशी लांबी वाढते तसे तसे खाली बसलेल्या विद्यार्थ्यांचे पेशन्स कमी होतात. त्यामुळे मी फार वेळ घेणार नाही, फार थोडक्यात बोलतो. आज पंचवीस जानेवारी आहे. या दिवशी आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करतो. का साजरा करतो? कारण पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचं राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. पण जर तुम्ही बघितलं असेल किंवा एखाद्या पोस्टरवर बघितलं असेल, एकोणीसशे पन्नास पासून आपण दरवर्षी साजरा करत नाही, तो दोन हजार अकरा पासून सुरुवात केली आपण. कारण आपल्या असं एक लक्षात आलंय की आपलं शिक्षणाचं प्रमाण वाढतं. तुम्हाला जर माहित असेल, भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतात साक्षरतेचं प्रमाण फार कमी होतं, पण तरी लोक मतदान करायला जात असत. परंतु स्वतंत्र होऊन जसं सरांनी सांगितलं, आपल्याला शहात्तर वर्ष झालेले आहेत आणि पन्नास वर्षानंतरही सरकारचं असं लक्षात आलं की विविध प्रयत्न करूनही सुशिक्षित जनता मतदानासाठी जात नाही. आता आपले प्राचार्य साहेबांसोबत बोलताना ही गोष्ट लक्षात आली की शिक्षणासोबत संस्काराची जोड हवी असते. त्यासाठी आपण हा कार्यक्रम चालू केलेला आहे दोन हजार अकरा पासून. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक विशेष हक्क प्राप्त होतो आणि तो हक्क, जी गोष्ट स्वस्तात फुकट भेटते त्याबद्दल माणसाला फार जाणीव नसते. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण जेव्हा पारतंत्र्यात होतो तेव्हा हे मतदानाचं स्वातंत्र्य आपल्या लोकांना नव्हतं. स्वातंत्र्याच्या दीर्घ संघर्षानंतर आपल्याला ते प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे जो हक्क तुम्हाला प्राप्त झालेला आहे त्या हक्काचा योग्य वापर करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि तुमच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे, आता तुम्ही मागचं दोन हजार चोवीस हे वर्ष बघितलं असेल, हे संपूर्ण वर्ष आपण निवडणुकीत गेलेलं आहे. तुमच्यातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी, तुमच्या शिक्षकांनी तर तुमच्या जवळपास सगळ्या शिक्षकांनी त्यात शंभर टक्के योगदान दिलेलं आहे. मग ते स्वीपचा कार्यक्रम असो, मतदान जनजागृती असो किंवा प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान घेणे असो. पण तुम्हीही तुमच्या वडिलांपासून तुमच्या गावात हे वातावरण बघितलं असेल, प्रचार बघितला असेल, लोकसभेत निवडणूक झाली, त्यानंतर आपल्या देशाचे विद्यमान पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांची इथे निवडणूक झाली, त्यानंतर आपल्या इथे राज्याच्या निवडणुका झाल्या.
त्यामध्ये विद्यमान मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब यांची इथं निवडणूक झाली. आपल्या इथे पण खासदार आमदार आपल्या इथून निवडून दिले गेले. आपल्यामार्फत माझं एक आव्हान आहे की तुम्ही तुमच्या घरच्यांना, यानंतर पण निवडणूक आहे, लवकरच आपल्या चिखली नगरपालिकेची निवडणूक लागणार आहे, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक लागणार आहे. आपल्या सर्वांना माझं आव्हान आहे की आपल्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, तुमचे आई वडील असतील, तुमचे आजी आजोबा असतील, तुमचे शेजारी असतील, त्या सर्वांना मतदान करण्याचा आग्रह करा. मी असे समजेन तुमच्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी एका व्यक्तीला मतदानासाठी प्रवृत्त केलं म्हणजे आजचा हा आपला कार्यक्रम जो आहे, सरकारचं जे धोरण आहे ते यशस्वी झालं. मी हीच आशा करतो की तुम्ही या सर्व कार्यात ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करसाल. या शाळेत हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी तहसील प्रशासनाच्या वतीने, निवडणूक आयोगाच्या वतीने सर्व शाळा प्रशासनाचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.
शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आजच्या या राष्ट्रीय मतदार दिवसासाठी आपल्या शाळेमध्ये आडे साहेब तथा काकडे साहेब व त्यांची सर्व टीम आणि त्याबद्दल त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि त्यांना आभारही देतो. त्यासोबत मान्य प्राचार्य यांनी या कार्यक्रमाची परमिशन दिली, त्यांचेही आभार व्यक्त करतो. सर्व अधिकारी मान्य कुटे सर, त्यासोबत दंडे सर, तायडे सर या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्यांचेही आभार व्यक्त करतो. सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी तुमचेही आभार मानतो आणि मान्यवरांना विनंती करतो की रांगोळी स्पर्धेचं.